सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे किनवट. आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदोतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदोतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक चार हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक नऊशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.